बघा, A आणि B यांचं एकूण वेतन 1215 रुपये आहे. Aने त्याच्या उत्पन्नाच्या 85.5/7% खर्च केला. Bने त्याच्या उत्पन्नाच्या 83.1/3% खर्च केला. त्यांच्या बचतीचं गुणोत्तर 3:4 आहे. तर त्यांचे वैयक्तिक वेतन शोधा असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. तुम्ही जे प्रश्न विचारता ते प्रश्न तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा. आता पहिली गोष्ट, A आणि B यांचं एकूण वेतन 1215, म्हणजे इथं आम्ही अशा पद्धतीची मांडणी करू शकतो की A अधिक B बराबर 1215. हे समीकरण एक समजा. आता गणित म्हणते की Aने त्याच्या उत्पन्नाच्या 85.5/7% खर्च केला, म्हणजे याचा खर्च, ही गोष्टी लक्षात घ्या. याचा खर्च, याची बचत या दर्शवलेल्या माहितीवरून आम्ही काढू शकतो. Aने त्याच्या उत्पन्नाच्या 85.5/7 हे टक्के आहे. आता 85.5/7 याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ही संपूर्ण प्रोसेस काय येते लेकरांना माहिती का? 600 छेदस्थानी 7. मात्र हे टक्के याचा विसर पडायला नको. मग आता टक्के याचा अर्थ छेदस्थानी 100 घ्या किंवा साधर्म्यता आणायची तर इथं गुणीला 1/100 अशी मांडणी करा. म्हणजे 600 छेदस्थानी 700, हे 2 0 2 0 खलास. याचा अर्थ 6/7 हा याचा काय आहे? खर्च आहे. प्रश्नामध्ये त्यांच्या बचतीचं गुणोत्तर दर्शवलं. याची बचत किती, याची बचत किती हा प्रश्न मनाशी विचारा. त्यासाठी एक मांडा. एक हा हे त्याचं उत्पन्न एक, हे त्याचं उत्पन्न समजू, पैकी 6/7 हा त्याचा काय आहे? खर्च आहे. हा सुद्धा इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणले, त्यामधून वजा असेल अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 7 1 7, त्याच्यामधून अंश 6 वजा छेदस्थानी 7 जसेच्या तसे, अर्थात 7 मधून 6 गेले 1/7 ए. ही झाली बचत. कोणाची? एची बचत आम्हाला प्राप्त झाली. याच प्रमाणे इथं बीचा खर्च बचत काढा, बीचा खर्च आणि बचत काढू. हा बी लेकरांनो त्याच्या उत्पन्नाच्या 83 1/3% खर्च करतो. आता 83 1/3% खर्च करतो, याला सुद्धा संक्षिप्त करा. म्हणजे हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवणे, वजा असेल अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. या न्यायाप्रमाणे ही संबंध सांख्यिक क्रिया अशा पद्धतीची होते. 83 गुणीला 3 आणि त्यामध्ये 1 मिळवला, उत्तर 250, छेदस्थानी 3 जसेच्या तसे. मात्र हे टक्के म्हणून याच्या छेदस्थानी 100 घ्यावे लागतात किंवा याला गुणीला 1/100 घ्या, अर्थ तोच, म्हणजे 250 अंशामध्ये छेदस्थानी 300. इथं अशी का मांडणी तर अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा. मग आता इथं लक्ष द्या, हे शून्य हे शून्य गेलं आणि पाचा पाचा 25, 5 सकतीस, 5/6 हा बीचा खर्च आम्हाला सापडला. आता बीची बचत किती हा प्रश्न, तेव्हा त्याचं उत्पन्न 1 गृहीत धरायचं, वजा 5/6 हा त्याचा खर्च. ही सांख्यिक क्रिया करा. इथं सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतर करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे 6 1 6, वजा असेल अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे अंशातील वजाबाकी 1/6 बी ही या बी ची बचत. आता गणितानं आम्हाला AB यांच्या बचतीचं गुणोत्तर दर्शवलं 3:3 4. लक्षात घ्या, AB यांच्या बचतीचं गुणोत्तर म्हणजे याची मांडणी करायची कशी, याची बचत आहे 1/7 ए, म्हणजेच हे ए या एक सोबत गुणिला, ए एकटे नाही त्याच्याही छेदस्थानी 1 आहे. या गोष्टीचा जर विचार केला तर इथं सुद्धा दोन अपूर्णांक बनतात, म्हणजे याला आणखी शॉर्ट करायचं झालं तर ए छेद 7 ही आहे ए ची बचत. इथं सुद्धा बीच्या छेदस्थानी काही नाही, कोणतीच संख्या कोणतंच पद एकटं नसते, त्याचे छेदस्थानी एक. या न्यायाप्रमाणे इथं सुद्धा दोन अपूर्णांक 1/6 गुणिला बी छेद 1, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, म्हणजे बी छेद 6 ही बी ची बचत, हे तुमच्या लक्षात येत असावं. म्हणजे ए ची बचत आहे ए छेद 7, याला भागीला बी ची बचत आहे बी छेद 6. आता यांच्या बचतीचं गुणोत्तर गणित मध्ये 3:4. मग करायचं काय इथं त्रिनाशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार लेकरांनो लक्ष द्या. म्हणजे कसा, तर 4चा या पदासोबत आणि 6 बी छेद 6चा या पदासोबत, लक्ष द्या. मग आता 4 ए सोबत गुणिला, अर्थात 4 गुणिला ए छेद 7, इकडं 3 सोबत हे पद गुणिला बी छेद 6, म्हणजे 4 ए छेदस्थानी 7 बराबर 3 बी छेदस्थानी 6. अशा पद्धतीचं काहीतरी उत्तर प्राप्त झालं. इथं सुद्धा आता करायचं काय, तर 6 या पदाला गुणिला 7 या पदाला, म्हणजे 4 सक म्हटल्यास एक पायरी वाढवा, 4 ए गुणिला 6 बराबर 3 बी गुणिला 7, म्हणजे 6 चौक 24 ए बराबर 7 3 21 बी. या 21 आणि 24 ला संक्षिप्त करा, जसं की 3 8 24, 3 7 21, याला संक्षिप्त आम्ही करू शकतो, दोन्ही पद भागीला स्वरूपात आहेत म्हणून. आता 8 ए बराबर 7 बी, लक्ष द्या लेकरांनो. आता या बी ची किंमत काय असा जर प्रश्न आम्ही मनाशी केला आणि गणित जर या समीकरणाचा वापर करून सोडवू म्हटलं तर बी ची किंमत किती असा प्रश्न मनाशी निर्माण करा, तेव्हा 8 इकडे जाताना 7 भागीला ही बी ची किंमत सापडते लेकरांनो, लक्ष द्या. आता हे समीकरण पहिलं ए अधिक बी या दोघांचा हा पगार 12 15 म्हणजे 1215. ए लेकरांनो असेच मांडा आणि बी ची ही किंमत 8 ही छेदस्थानी 7, समोर 12 15, ही अशी मांडणी का करायची, आम्हाला उत्तराप्रत पावलं बराबर टाकता यावेत. आता हा बघा पूर्णांक युक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा अधिक असेल अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 7 ए 7 सोबत ए गुणिला 7 ए अधिक 8 ए छेदस्थानी 7 जसेच्या तसे 12 15. अंशातील बेरीज 8 7 15 ए, छेदस्थानी 7 12 15 समोर हा त्यांचा पगार. लेकरांनो 15 एला एकटं करा, 12 15 सोबत हे 7 आता गुणीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदाला भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. एला एकटं करा, 12 15 गुणीला 7 आणि आता हे 15 भागीला का मांडायचे? 15 भागीला संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदाला एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. मग आता या न्यायाप्रमाणे हा भाग गेला 81, म्हणजे ए बराबर 81 गुणीला 7, ए बराबर 7 1 7 आणि 7 8 56, 567 हा सापडला पगार एचा. म्हणजे हे एचं वेतन, एचं वेतन किती सर? तर त्याचं उत्तर 567 रुपये. या सापडल्या याच्या वेतनावरून आम्ही बीचं सुद्धा वेतन काढू शकतो. समीकरण बघा, ए अधिक बी 12 15. आता एचं वेतन 567 एच्या ठिकाणी अधिक बी बराबर 12 15. लेकरांनो आता बी एकटे करा, 12 15 कडे जाताना 567 वजा स्वरूपात का मांडायची? संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या पदाला अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते आणि ही वजाबाकी करायची. म्हणजे 1215 1215 1215 मधून 567 वजा करायचे. 15तून 7 गेले 8 इथं देऊन टाका, 11तून 7 गेले 4 परत इथं द्या, 12तून 6 गेले 6 म्हणजे 8 7 15 5 हाताला 1 5 आणि 6 11 1 हाताला 1 7 आणि 5 12, 648 हे बीचं वेतन. आम्हाला ए आणि बी यांची वैयक्तिक वेतन शोधा असा प्रश्न केला. त्यांची वेतन लेकरांनो एचं वेतन 567 रुपये तर बीचं वेतन 648 रुपये. यांची जेव्हा तुम्ही बेरीज करता तेव्हा 1215 रुपये हे दोघांचं संयुक्त वेतन आम्हाला सापडते. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं अशी इच्छा असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. पगाराचे गुणोत्तर आणि गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.